ॲडव्होकेट ज्ञानेश्वर देशमुख साहेब, विषय चांगला असल्यामुळे माहिती अधिकार हे प्रत्येकाला गरजेचं असतं. तर आजचे दुसरे जे मार्गदर्शक आहे, त्यांचं यापूर्वी मी भाषण ऐकलेलं आहे आणि मला त्यांचं उत्तम प्रकारे मदत देखील झालेली आहे. मुंबई महापालिकेमध्ये शिक्षक या पदावर मी 2023मध्ये निवृत्त झालो, परंतु जेव्हा कार्यरत होतो तेव्हा एक अधिकारी होते आमचे, त्यांनी थोडा भ्रष्टाचार केला होता आणि मी तो भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी माझी बदली करायला घेतली. मग मी देखील शेवटी इरळा पेटलो आणि म्हटलं की आपली बदली करण्याचा संबंध येत नाही, मी चांगल्या प्रकारचं काम करतोय. शेवटी मी कुराडे साहेबांना भेटलो. त्यांचं अंधेरीमध्ये एक लेक्चर होतं, तेव्हा माझी त्यांची ओळख नव्हती. मी आणि ते एकाच तालुक्यातले. तिथे म्हणजे इथे कल्याणमध्ये राहणारी व्यक्ती, त्यांना भेटायला मी अंधेरीला गेलो आणि ते लेक्चर ऐकलं मी, तिथून प्रेरणा घेतली, त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि नंतर पहिल्या अपीलमध्ये गेलो. पहिल्या अपीलमध्ये त्यांनी काही दाद दिली नाही. दुसऱ्या अपीलमध्ये गेल्यानंतर बाकी ते अधिकारी माझ्या पाया पडायला लागले आणि त्यांना कळलं की आपली चूक झाली आहे. उपशिक्षणाधिकारी गोरा कुलकर्णी जे आहेत आमचे, त्यांच्याकडे अपील गेल्यानंतर त्यांनी जरा मला दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु कुराडे साहेबांनी जे मला ढोस दिला होता त्यामुळे मी अजिबात माघार घेतली नाही. ते आमचे BMCचे 7 लोक होते आणि मी एकटा होतो. ते मला बोलायचे, तुम्ही विचारा यांनी पैसे खाल्लेत का. म्हटलं साहेब तुम्ही या खुर्चीमध्ये बसलात कशाला, हे काम तुमचं आहे, तुम्ही विचारा. ते जर नाही म्हटले तर मग मी पुढचे तुम्हाला पुरावे दाखवतो. आणि त्याच्यामध्ये मला चांगल्या प्रकारचं यश भेटलं. आज आमचे मित्र आहेत मुंबई महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण माने, यांनी मला मेसेज दाखवला आणि त्याच्यामध्ये त्यांचं मी नाव बघितलं आणि त्यांचं नाव बघितल्यानंतर मी इथे आलो. आल्यानंतर आमची भेट देखील झाली. म्हणजे आजचं जे मार्गदर्शन आहे ते घेतल्यानंतर त्याची जर अंमलबजावणी केली तर आपण न्याय मिळू शकतो, हे मला संजय कुराडे साहेबांनी खरोखर त्याची तंतोतंत म्हणजे मला परिचिती आली आणि मी इथे आलो. मी म्हणेल की तुम्ही देखील आजच्या ज्ञानाचा फायदा घेऊन त्यांचा व्हॉट्सअप नंबर देखील आहे, ते चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात आणि मार्गदर्शन करून माहिती अधिकार कायदा फार मोठा आहे, परंतु त्याचं खूप नॉलेज त्यांच्याकडे आहे. आपण सगळ्या ठिकाणी त्याचा कसा कसा वापर करतो हे त्यांनी मला चांगल्या प्रकारे शिकवल्यामुळे मला यश मिळालं. धन्यवाद.